नमस्कार, मी सुहास पवार, मेन मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास मेन मराठी चोवीस तास. आमच्या मेन मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
जय सेवालाल. poharadevi येथे राज्य शासनाकडून तीर्थ विकासासाठी जो निधी मिळालेला होता त्याच्यामधून banjara विरासत या नावाने नंगारा भवन या इमारताची निर्मिती करण्यात आलेली होती आणि या नंगारा भवनाचा काम पूर्ण झाल्यामुळे या नंगारा लोकार्पण सोहळ्याला देशाचे प्रभावी प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेब येणार होते आणि सव्वीस तारखेला राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री आणि सर्व साधू संतांच्या उपस्थितीमध्ये हा मोठा सोहळा होणार होता. परंतु देशाच्या पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांना माता जगदंबा आणि सेवालाल महाराजांचा दर्शन हा नवरात्रामध्ये घे घेण्याचं होतं, म्हणून आज त्या कारणामुळे हे सव्वीस सप्टेंबर रोजी ही लोकार्पण सोहळ्याची तारीख पाच ऑक्टोबर झालेली आहे. तरी सर्व समाज बांधवांनी याची नोंद घ्यावी आणि पाच ऑक्टोबरला फार मोठ्या संख्येने या लोकार्पण सोहळ्यामध्ये संपूर्ण समाज बांधवांनी, सर्व जाती धर्माच्या लोकांनी आणि सर्व पक्षाच्या लोकांनी या नंगारा भवन लोकार्पण सोहळ्यामध्ये सर्वजण सहभागी व्हावे. जय सेवालाल.